Hello guys, good morning. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? आशा करते मस्त मजेत आनंदीच असाल. आज मी आलेले आहे फिरायला. संडे आहे त्याच्यामुळे फिरणं तरी भागच आहे, कारण की एरवी तुम्ही ना बोर झाला असाल. तर मी अगोदर पहिला आतमध्ये जाते. तर बोर झालं ना रेग्युलर घरातले व्हिडिओ वगैरे बघून वगैरे असं. तर आज संडे मिस्टर पण आहे त्याच्यामुळे फक्त आम्ही दोघं जण आलो. आणि येतावेळी माझ्याबरोबर एक असं झालं की माझ्या कानातलं एक ना वाऱ्याबरोबर निघून गेलं. ह्या कानातलं कुठं गेलं माहीत नाही, खूप सारं वारं होतं ना त्याच्यामुळे. मी आलेली आहे रामलिंग मंदिर आळते इथे, म्हणजे माझ्या घरापासून जवळपास पंचवीस ते तीस किलोमीटर आहे. तर मग म्हटलं आज चला तिकडेच जाऊया, छानपैकी मस्तपैकी दर्शन वगैरे करून येऊ. आज सकाळपासून खूप सारं ऊन पण आहे. जरा एक मिनटं बसते. मग म्हटलं जाता वेळी अगोदर, म्हणजे मी अजून मंदिरच्या इथे पोचलेले नाही. मंदिरच्या इथं पोचायला ज मला ना एक अजून पाच मिनटं तरी लागतील. मग त्याच्या अगोदर म्हटलं व्हिडिओची फक्त सुरुवात करूया. छान असं ना इथे पार्क होतं आहे, डेव्हलप चालू आहे. तर नेक्स्ट टाईम आपण जेव्हा येऊ ना तेव्हा पूर्ण डेव्हलप झालेला असेल. तर इकडे प्लॉटिंग वगैरे करून आणि इथे थो काय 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 आहे ना, त्यांनी बोर्ड पण लावलेला आहे, ते बाहेर गेल्यानंतर दिसेल आपल्याला. संडे म्हटल्यावर तुमचा काय प्रोग्राम आहे? कुठे गेला फिरायला मला सोडून एकटे एकटे? तुम्ही म्हणाल ही जाते ते एकटे एकटे आम्हाला वगैरे सोडून. स्पंदन पार्क असं डोकावून यायला लागतं बघा. हे बघा इकडे बोर्ड पण आहे. बोर्ड जरासं पुढे जाऊन दाखवते तुम्हाला. दिसला स्पंदन पार्क नवीन होतोय, त्याचं ऑफिस वगैरे तिकडे आहे. आणि चलो let's go, जाऊया आता आपण मंदिराकडे. तिकडे खूप वर्ष झाली, जेव्हा पा गेल्या वर्षीच्या पावसाळ्यात, म्हणजे हा पावसाळा नाही त्याच्या अगोदरच्या पावसाळ्यामध्ये मी आले होते. त्याच्यानंतर पुन्हा काही यायला मिळालंच नाही. मग म्हटलं आज जाऊया. इकडे मिस्टर पण आहेत आणि आज आम्ही आलो टू व्हीलरवरून. डोळ्यावरती ऊन पडतो. इकडे आपली गाडी आहे आणि झुमका गिरारे. आमच्यात काय चाललं होतं माहिती का, मिस्टरांच्यात आणि माझ्यात, ह्यांचा फोन मी घ्यायचा आणि माझा फोन ह्यांनी घ्यायचा. है ना हो, देणार ना मला?
हम्म, देणार ना.
का माझा कॅमेरा थोडासा खराब झालाय ना, तर तर ना ह्यांनी ना ह्यांनी स्वतः नवीन सगळे घेतात आणि ह्यांचं जे जुनं झालेलं असतं ना, जे काही असेल ते मला देतात.
माझा फोन चकचकी झाला ना.
तर त्याच्यामुळे ना मी ह्यांचा फोन धापणार आहे. मला ना हे तुम्ही एक जाऊ दे, मी गावी जाऊन आल्यानंतर ना हा फोन मला द्यायचा तुम्ही, माझ्या इकडचं सगळं तिकडे ट्रान्सफर करून काय द्याल ना? प्रॉमिस प्रॉमिस फोन नाही, प्रॉमिस द्या सगळ्यांच्या समोर आहे.
दिला.
आणि मला प्रॉमिस दिले, द्या प्रॉमिस.
हे बघा, असं दिले, उडतं प्रॉमिस दिले. तर काय मला काय भरोसा नाही यांच्यावरती. तर चलो, याने ना बोर्ड कसे लावलेत माहितीये का? हे ना असे म्हणजे जे जे इथं काय काय,
फालतू काय प्रमोशन नको करू.
हे बघा इथे मिस्टर म्हणतात प्रमोशन करू नकोस. <laughs> तर चला आता जाऊया मंदिराकडे.